सेना आणि कोकण एक वेगळं समीकरण निर्माण झालं.
महायुतीचे उमेदवार दिपक केसरकर यांच्या प्रचारार्थ सावंतवाडीत घेण्यात आलेल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेत केसरकर हे चौथ्यांदा शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन निवडणूक लढवत आहेत.
बाळासाहेबांवर या कोकणी माणसाने भरभरून प्रेम केलं, बाळासाहेबांनी कोकणी माणसावर भरभरून प्रेम केलं. कोकणी माणूस तसा प्रेमळ आहे, बाहेरून फणसासारखा काटेरी पण आतून गोड गऱ्यासारखा आहे.
शांत, संयमी आणि विनम्र व्यक्ती अशी केसरकरांची ओळख आहे. त्यांचा फायदा आम्हाला गुवाहाटीमध्ये झाला. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून त्यांच्या पाठीशी राहू.
आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले, शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तडा गेला, शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेमानी केली, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या बरोबर विश्वासघात केला.
चक्रव्यूह कसं भेदायचं हे त्यांना चांगलंच माहिती असल्यानं त्यांचा अभिमन्यू होणार नाही, असं सभेदरम्यान बोलताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
कारण शिवसेना भाजपा युती म्हणून आपण निवडणूक लढवलो दोन हजार एकोणीसला. एकीकडे बाळासाहेब, दुसरीकडे प्रधानमंत्री, आपण दोघांचे फोटो लावून मत मागितले आणि सरकार भाजप सेनेचं यायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने अनैसर्गिक आघाडी झाली. बाळासाहेबांनी नेहमी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर घरोबा केला, त्याच्या मांडीवर बसले आणि मुख्यमंत्री झाले. काय मिळवलं? शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. आमदारांची ससे होलपट झाली, खच्चीकरण झालं, शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि आम्ही उघड्या डोळ्याने तिथे पाहत बसू शकत नव्हतो. म्हणून या एकनाथ शिंदेने उठाव केला. ते चाळीस प्लस दहा पन्नास आमदार निघाले. सत्ता सोडून आम्ही गेलो. मंत्री होतो, माझ्याकडे सात आठ मंत्री. लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने गेलो आणि त्यामध्ये केसरकर माझ्या खांद्याला खांदा लावून पुढं होते. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की गुवाहाटीला त्यांनी चांगलं काम केलं आणि जिथं जिथं त्यांना जबाबदारी दिली तिथं तिथं त्यांनी योग्य प्रकारे त्या ठिकाणी काम केलं. दीपकराव खूपच विनम्र आहेत. कोकणातला माणूस नम्र आहे, पण दीपकराव खूपच विनम्र आहे. कोकणातला सफरचंद आहे ते, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून केसरकर म्हणजे Sachin Tendulkar, allrounder, batting, bowling, wicket keeping सगळं ते करतात आणि मॅच आपल्याला जिंकून देण्याचं काम केसरकर करतात, याचा मला अभिमान आहे. रिंगणात कुणी उतरू, प्रत्येक मॅच आम्ही जिंकतो. आता विजयाचा चौकार मारून ते सावंतवाडीचा कप जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. माझ्यासाठी नेहमी ते एक फायर फायटर सारखे काम केलंय. आपल्या पक्षासाठी, आपल्या सरकारसाठी त्यांनी जे काम केलं ते वाखाणण्यासारखं आहे. केसरकरांना नेहमी चक्रव्यूहात लढण्याची सवय आहे, पण त्यांचा अभिमन्यू होत नाही, कारण चक्रव्यूह कसा भेदायचा हे त्यांना पक्क ठाऊक आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतोच. कोकण म्हणजे मगाशी म्हटलं तसं शिवसेनेचा अभेद्य गड आणि इथल्या मतदारांनी देखील लोकसभेत दाखवून दिलं. इथल्या मतदारांनी लोकसभेत दाखवलंय की बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी प्रे प्रतारणा केली, बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांना कोकणाने देखील सोडलं आणि नारायण राणे साहेबांना भरघोस मताने लोकसभेत निवडून दिलं. हा कोकणच्या लोकांनी केलेला एक चमत्कार. आणि म्हणून मी कोकणी माणसाला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. शेवटी राणे साहेब भाजपात असले तरी सुद्धा ते आमचे नेते आहेत. शिवसेनेचे नेते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आणि म्हणूनच आज ते आपल्या सोबत आहेत हे देखील आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. केसरकर, आता काय तुमच्याबद्दल बोलणार, तुमचं सगळं चांगलं आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. आता बघा, इथं कुडाळमधून आपले निलेश राणे आहेत, आज व्यासपीठावर केसरकर आणि राणे साहेब एकत्र आलेत. म्हणजे बघा किती मोठा योगायोग आहे. आपल्या तर या योग या विजयाचा शुभ शकून आहे. आणि म्हणून निलेश राणे साहेबांना जेवढा लीड मिळाला त्याच्यापेक्षा आता मागच्या वेळेस नाही, मागच्याच्या मागच्या वेळेस खासदार होते का ते निलेश राणे दोन हजार नऊ, आणि आता देखील लीड मोठा मिळेल. इथं काहीतरी लिहून ठेवलंय, बाप से बेटा सवाई. नाही, बाप बापी होत आहे. चालेल चालेल, तसं श्रीकांत पण चांगलं काम करतील. आणि म्हणून नारायण राणे साहेबांचा आशीर्वाद निलेशच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे निलेशचा विजय देखील पक्का आहे, शंभर टक्के सच्चा आहे आणि काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे या ठिकाणी लीडचा डबल बार या ठिकाणी निलेश उडवतील आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी निलेश राणे यांची देखील मी म्हणेन घर वापसी झाली. आज मला समाधान आहे. आज या ठिकाणी महायुतीचे दोन दोन उमेदवार आहेत. महायुती जिंकणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, माझ्या महिला भगिनी, माझे लाडके बांधव, लाडक्या बहिणी इकडे आहेत, इकडे आहेत, समोर आहेत. किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले जरा मला हातवर करा.
बघा, हात भरपूर वरती आले. आता ज्यांचे खात्यात पैसे आले नाही, जे वंचित राहिले, ते देखील सरकार आल्यावर त्यांच्या खात्यात पैसे का जाणार म्हणजे जाणार. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना मळमळ झाली आणि म्हणायला लागले हे तो चुनावी जुमला आहे, हे खोटं घोषणा आहे, पैसे काय येणार नाही, फक्त हे निवडणुकीप्रती घोषणा आहे. जसे तुमच्या खात्यात दोन हप्ते आले, लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घे.
दिपक केसरकर यांनी सिंधुदुर्गासह आपल्या मतदारसंघात.